सध्या दोन तीन दिवसांपासून अमेरिकेने इराण इस्रायल या युद्धात प्रत्यक्ष उडी घेतली, त्यामुळं पश्चिम आशियामधील सैन्य संघर्ष वाढला आणि त्यामुळं संघर्ष तिकडे सुरू झालाय, पण चिंता मात्र भारतात वाढली आहे. कारण भारत त्याच्या एलपीजी गॅस म्हणजे जो गॅस आपण घरगुती स्वयंपाक करण्यासाठी वापरतो तो गॅस, तर त्या एलपीजी गॅस पुरवठ्यासाठी मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. भारतात वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक तीन घरगुती एलपीजी सिलेंडरपैकी दोन सिलेंडर गॅस हे आयात करण्यात येतात. आता इराणनं होर्मुझचा समुद्रमार्ग बंद करण्याची धमकी दिली आहे, कारण होर्मुझचा जो मार्ग आहे तो कच्चं तेल आणि एलपीजी पुरवठ्याचा प्रमुख मार्ग आहे. इकॉनॉमिक टाइम्सच्या एका अहवालानुसार आत्ता भारताकडे सध्या फक्त पुढचे सोळा दिवसांचा एलपीजी स्टॉक आहे. अमेरिकेने जो इराणवर हल्ला केला त्यानंतर परिस्थिती अजूनच चिघळली. तसंच आता जर तणाव आणखी वाढला आणि पुरवठा साखळी जर खंडित झाली तर याचा सर्वात पहिला परिणाम सामान्य लोकांच्या स्वयंपाकघरावर होईल. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाची जी आकडेवारी येते त्या आकडेवारीनुसार भारतानं किती ठरवलं तरी भारत मोठ्या प्रमाणात एल पी जीचा साठा करू शकत नाही, कारण साठ्याच्या सुविधा ह्या मर्यादित आहेत. भारत केवळ सोळा दिवसांसाठी आवश्यक असलेला एल पी जी साठा करू शकतो. त्यामुळं एल पी जी पुरवठ्यात कोणत्याही प्रकारचा अडथळा आला, सप्लाय जर थांबला तर मात्र देशात मोठं संकट निर्माण होऊ शकतं. इकॉनॉमिक टाइम्सला मिळालेल्या माहितीत एक माहिती अशी समोर आली की भारतानं आता जर ऑर्डर दिली तर डिलेव्हरी पुढच्या महिन्यात किंवा त्यानंतरच करण्यात येईल. साठवणुकीची मर्यादा आहे. सध्या तरी कोणताही मोठा धो जास्त धोका नाही, फक्त सतर्क राहण्याची मात्र नितांत गरज आहे. गेल्या काही काळात भारतातील एल पी जीचा वापर जो आहे तो दुप्पट वाढला आहे, कारण सरकारी योजनांमुळं आता तेहतीस कोटी घरांपर्यंत एल पी जी सिलेंडर पोहोचला आहे. यामुळं भारताचं आयातीवरील अवलंबून राहण्याचं प्रमाण देखील वाढलेलं आहे आणि त्यात बऱ्याच प्रमाणात वाढ झाली आहे. भारताच्या सहासष्ट टक्के एल पी जी गरजा आयातीमधून पूर्ण केल्या जातात. भारतासमोर या व्यतिरिक्त एल पी जी आयात करण्याचे बाकीचे ऑप्शन्स म्हणजे पर्याय सुद्धा लिमिटेडच आहेत.
अमेरिका, युरोप, मलेशिया आणि काही आफ्रिकी देशातून एलपीजी खरेदी केला जाऊ शकतो, पण तो मार्ग जास्त लांबचा आणि अंतर जास्त असल्यानं भारतात पुरवठा होण्यास वेळ खूप लागणार. तर दुसरीकडे काही घरात जो पाईपने गॅस येतोय तो पाईप नॅचरल गॅस म्हणजे पीएनजी केवळ दीड कोटी घरापर्यंतच पोहोचला आहे आणि आता रॉकेलचा वापर तर जवळजवळ पूर्ण बंदच झाला आहे. त्यामुळं एलपीजीची मागणी खूप असल्यानं त्यावर ताण येत आहे. भारतात कच्च्या तेलाची भंडार क्षमता जास्त आहे. रिफायनरी, पाईपलाईन, जहाजं यांच्या भांडारामध्ये इतका साठा आहे की देशातील रिफायनरी सुमारे पुढचे पंचवीस दिवस व्यवस्थित चालू शकतात आणि त्यामुळं इस्रायल इराण संघर्ष असताना सुद्धा भारतातील रिफायनरींनी अजूनपर्यंत घाईघाईने कच्चं तेल खरेदी केलेलं नाही, पण सिलेंडर मात्र कमी पडण्याची चिंता भारताला सतावत आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.